मंडळी नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, आज दिनांक आहे 31 ऑक्टोबर 2025. कार्तिकी वारी निमित्त वाखरी तळावर म्हशीचा बाजार भरायला सुरुवात झालेली आहे. तर गाभण म्हशी असतील, वेलेल्या म्हशी असतील, पार्ट्या म्हशी असतील, लहान रेडे असतील, रेडी असतील, तर ज्यांना कोणाला घ्यायचे झाल्या आपण या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी असतील, व्यापारी असतील, त्यांचे नंबर आपण दिलेला आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर ज्यांना कोणाला अशा या खात्रीशीर पंढरपुरी गवळारू असतील, गावरान असतील आणि रिंगवाल्या म्हशी असतील किंवा जाफराबादी म्हशी असतील, कोणाला घ्यायच्या झाल्या तर आपण या वाखरी तळावर येऊन म्हशी खरेदी करू शकता. हा बाजार एकादश 2 तारखेला, एकादश 2 तारखेला झाल्यानंतरनं एक 3 ते 4 दिवस अजून हा बाजार भरत असतो. तर आपण येऊन म्हशीचा लॉट खरेदी करू शकता.
40 सांगतो सांगा.
40,000. किती वर्षाचा आहे, महिन्यात काय?
हे अजून दात लावला नाही.
अजून दात लावलेला नाही का? आदत आहे.
आजच आहे.
बरं ठीक आहे. 40,000 सांगायची सांगितली. पलीकडली काय सांगताय?
त्याची सांगतोय 20,000 रुपये.
20,000 का? हे किती महिन्याचं आहे काय?
ही अजून 1.5 वर्ष.
1.5 वर्षाचं आहे, तुम्ही बघून घ्या. ठीक आहे. ह्याचं काय सांगताय?
कुठे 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 कुठे?
हां हां, नाही बघितलं. हां, हे
ह्याचं सांगतोय विठ्ठलचं काय 18,000 रुपये.
हां 18,000. बरं. आणि ही
ह्याचं सांगतोय 32,000 रुपये.
32. पलीकडली
त्याचं सांगतोय 20,000 रुपये.
20,000 रुपये. ठीक आहे. आता ह्या जे तुम्ही किमती सांगितलेल्या आहेत काय 32, 30, 18, 25, या किमतीत काय तर कमी करचाल की तुम्ही?
हा, करतो ना.
बरं, सगळे रेडीच आहेत ना?
रेड आहे ते, रेडी आहे ते.
रेडी कुठे आहेत? हिथं आहेत का? हिचं काय सांगताय?
तिचं 23,000 रुपये सांगतोय.
30, 23.
23.
जरा मागणं मारा, जरा चालताना दाखवू जरा. 23,000. किती महिन्याची आहे काय ही?
ही वर्षाचे.
वर्षाची आहे का? बरं, त्या शेजारचं काय सांगताय?
हिचं सांगतोय 13,000 रुपये.
13,000. ही किती महिन्याची आहे काय?
ही वर्षाच्या आत बाहेर.
ही वर्षाच्या आतलीच आहे म्हणायचं. ठीक आहे. आणि ही पलीकडली?
ती धरा 1.5 वर्षे.
1.5 वर्षाची आहे का? हिचं काय सांगताय?
तिचं सांगतोय 22,000 रुपये.
22,000. बरं ठीक आहे. कुठलं गाव आपलं?
मुडवी.
मुडवी. मोबाईल नंबर आहे आपला?
आहे.
सांगा.
9172 08 15 16.
9172 08 15 16. नाव काय आपलं?
पांडुरंग डांगे.
पांडुरंग डांगे यांच्याकडे रेडे आणि लहान रेडी जर घ्यायचं झालं तुम्हाला तर तुम्ही नक्कीच फोन करा मालकांना. मालक काहीतरी किमतीमध्ये कमी जास्त करतो म्हणलेली.
म्हशी बी अजून यायची इथं.
म्हशी पण आहेत का आपली?
हां.
बरं ठीक आहे, चालेल. काय सांगते शेडजी हिचं?
4 लाख रुपये मालकांनी हिची किंमत सांगितलेली आहे. किती वेंदा ही?
दुसऱ्यांदा येईल.
दुसऱ्यांदा वेलेली आहे.
काय
काय खाली काय रेडा रेडी?
रेड आहे.
खाली रेड आहे. दाताला 6 दाती. आता दुधाला किती चालू आहे?
दुधाला 10 लिटर निघते.
10 लिटर दोन्ही टायमाचं. बरं, सांगायची किंमत सांगितली, सोडायची काय सांगताय? सोडायची किंमत काय सांगताय?
3 लाख आलं तर.
3 लाख आलं, 3 लाख आलं तर देऊ. त्याच्या आतमध्ये काय करचाल का व्यवहाराला? बरं, कुठली ती जातीला काय?
पंढरपूर.
पंढरपुरी गवळारूमध्ये येते. बरं ठीक आहे. कुठलं गाव मालक आपलं? सांगोला. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या असला तर.
87 67 53 49 15.
87 67 53 49 15. नाव काय आपलं?
सोन्या मेटके सांगोला.
सोन्या मेटकरी, सांगोल्याचे ते प्रॉपर. ज्यांना कोणाला असा जातीवंत माल घ्यायचा झाला, मालक आकड्यामध्ये पण कमी करतो म्हणलेत. तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. गाडीच्या मागं वगैरे पळते ही. ठीक आहे.
हे 41.
1.40. किती वेंदा ही?
हे तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? खाली काय रेडा रेडी?
रेडा रेडा.
खाली रेडा आहे, बघून घ्या. बोहरामध्येच आहे रेडा.
हा.
डोळे गारशेत घ्यायचे.
हा, डोळं.
डोळे गारशेत बघून घ्या तुम्ही. दोन्ही डोळे गारशेत याचे. ठीक आहे, कासं वगैरे बघून घ्या. हिला दुधाला काही चालू आहे आता ही?
आता हिला चार चार व्हायची काय तिसऱ्या दिवसात होती.
बरं बरं, 4-4 काय म्हणलं? 4-4.
चार चार व्हाले वासराला थांब पाहिजे.
बरं, 4-4 लिटर व्हायला म्हणते तर वासराला थान पाजून. ठीक आहे सध्या. ठीक आहे. सोडायची काय सांगता हिचं?
सोडाच्या तर बैठकीला बसल्यावर काय.
कर चालच तुम्ही.
हा.
ठीक आहे, द्या मोबाईल नंबर अजून एकदा आपला.
9356 310 522.
9356 310 522. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी जर भोरी वेलेली जर म्हैस कोणाला घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
90,000 सांग.
90,000 का? किती वेंदा ही?
तिसऱ्या
तिसऱ्यांदा आहे का? कास वगैरे बघून घ्या तुम्ही. वेलेली आहे का गाभण आहे?
यायला झाले.
वेळेला झालेली. किती दिवस टायमिंग आहे हिला?
एक 4 दिवस गेले.
4 दिवस घेईल का? बरं ठीक आहे. तरी दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला?
ते 4.5, 5, 4.5.
4.5, 5, 4.5, 5 चाललेली आहे. ठीक आहे. दाताला कशी आहे म्हणलं ही?
दाताला जुळले.
जुळलेली आहे. बरं, सोडायची किंमत काय सांगताय? सांगायची सांगितली.
80,000.
80,000ला द्या चाल. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला असला तर.
93 09 93 81 80.
93 09 93 81 80. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी जर शिंगाळूमध्ये म्हैस घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
95.
95. किती वेंदा ही?
ही दुसऱ्यांदा येईल.
दुसऱ्यांदा वेलेली आहे. खाली काय रेडा रेडी?
रेडा आहे.
रेडा आहे. कास वगैरे बघून घ्या तुम्ही, साडात अंतर वगैरे. आता दुधाला कशी चालू आहे?
आता 3-3 लिटर चालू आहे.
3-3 लिटर चालू आहे.
आज पाचवा दिवस आहे येऊन.
बरं, पाचवा दिवस आहे मग ते येऊन चिकावरच असेल अजून.
शिकावर आहे आज.
बरं ठीक आहे. सोडायची काय सांगताय तरी?
हा, देऊ की काय कमी जास्त करून?
सोडायची हिशोबात कर चाल.
होय होय, 100.
ठीक आहे, एकच मिनटं. चेहरा बघून घ्या तुम्ही.
मला मोबाईल नंबर द्या मालक.
95 61 33 03 81.
95 61 33 0381. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशी खात्रीशीर म्हैस घ्यायची झाली वेलेली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हिचं काय सांगताय मालक?
ही प्युअर हरियाणा.
प्युअर हरियाणा आहे जातीला.
हां, जातील.
काय सांगताय हिचं?
हिचं 1.40 सांगतोय.
1.40. बस बस, 1.40 सांगतात मालक. कितव्यांदा आहे ही?
हा, ही दुसऱ्यांदा आहे, सायदाती आहे.
कितव्यांदा आहे? दुसऱ्यांदा. सहा दाती वेलेली आहे का?
हा, वेलेली. 10 दिवस झालं, रेड आहे.
खाली काय रेडा रेडी? रेडा आहे.
हा, 10 दिवस.
दुधाला किती चालू आहे आता?
हे आता दुधाला 5-5 चालू आहे, 10 दिवस झालं येऊन.
10 दिवस झाले येऊन, दुधाला 5-5 चालू आहे म्हणते. आणि जातीला प्युअर हरियाणामध्ये येते.
हो हो, प्युअर प्युअर.
ठीक आहे. सोडायची किंमत काय सांगताय?
देऊ की काय कमी जास्त करून आल्यावर.
सांगायची काय सांगितली?
हा, 1.40 सांग.
सांगायची 1.40 सांगितली सांगायची, तर लावून टाका.
हा,
तर ज्यांना कोणाला अशा म्हशी घ्यायच्या झाल्या, रिंगवाले असतील, हां प्युअर आहे ते जातीला, आणि रिंगवाले असतील किंवा शिंगाळूमध्ये असतील, मालक तुम्हाला हिशोबात म्हशी देतील.
प्युअर आहे, प्युअर.
अजून एकदा मालक मग नंबर सांगा.
95 61 33 03 81.
95 61 33 0381. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशा या खात्रीशीर म्हशी घ्यायच्या झाल्या, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. बघा ही मालक आहेत, इकडे बघा. ठीक. हिची काय सांगताय?
तुझे 75.
75 का? ही किती वेंदा आहे?
हे दुसरा ना.
बरं, गाभण आहे का ही?
हो, यायला झाले.
यायला झालेली आहे म्हणतेत, दुसऱ्यांदा आहे. ठीक आहे. तर पहिल्या रोला किती चालली आहे दुधाला ही?
ही 3.5, 3, 3.5, 3.
3 3.5 चाललेली आहे म्हणते. ही जी सोडायची काय सांगताय?
तुझे 65 किती?
65पर्यंत सोडचाल. शेतकरी ना आपण? शेतकरी ती. ठीक आहे, चालतंय. मला मोबाईल नंबर द्या अजून एकदा.
नंबर 98.
तीच सांगा. हां.
93 09 93
93 09 93 81 80.
81 80.
फायनल 65ला सोडतो म्हणलीत मालक, दुसऱ्यांदा आहे. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ते 21.
हिचं 1.20 सांग.
ही किती वेंदा आहे?
ही दुसऱ्यांदा आहे आता.
बरं, विलेली आहे का आपण?
चार दात आहे, वेळ झाले, अजून एक 10 दिवस टाइम आहे.
व्यायला झालेली आहे. 4 दात आहे, अजून एक 10 दिवस टायमिंग आहे. दुसऱ्यांदा आहे ना? तरी पहिल्या रोला किती चालली?
हा, दुसऱ्या. पहिल्या रोला 4-4 चालली.
4-4 चाललेली. चेहरा इकडे करा. 4-4 चाललेली आहे म्हणते.
हो ना.
ठीक आहे. हिचं काय सांगताय सोडायचं?
ही देऊ की हिशोबान. होय होय, 100%.
हिशोबानं द्यायचा. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या अजून एकदा.
95 61 33 03 81.
95 61 33 03 81.
सुनील मेटकर, सांगोला.
सुनील मेटकरी, सांगोला. हे प्रॉपर सांगोल्याचे आहेत. आणि ज्यांना कोणाला अशा खात्रीशीर म्हशी गाभण असतील, वेलेले असतील, घ्यायच्या झाल्या, आपण आवर्जून ह्यांना संपर्क साधून वाखरी तळावर येऊ शकता.
हां.
हिचं काय सांगताय शेडजी?
त्याचं 85 सांग.
85. ही किती वेंदा आहे?
हे तिसऱ्या.
तिसऱ्यांदा आहे का? बरं. हिला वेळेला साधारण किती टायमिंग आहे?
15 दिवस घेईल.
15 दिवस घेईल.
हां, 15 दिवस गेले म्हणते, तिसऱ्यांदा आहे. तरी दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला?
ही 4 5 4 5 4
4-5 4-5 चाललेली. ही दाताला कशी असली?
जुळे.
जुळलेली आहे का? बरं, ही जी सोडायची फायनल काय सांगताय?
ही 80ला सोडू बघा.
80ला फायनल. ठीक आहे. पलीकडचीच काय सांगताय?
पडेल 1,10,000 सांगतो.
1.10. किती वेंदा ही?
दुसऱ्यानं.
बरं, हिला वेळेला साधारण किती टायमिंग आहे?
ह्याला एक 20 दिवस आहे.
20 दिवस घेईल का? डोळा एकच गारशी आहे का?
नाही, दोन्ही पण आहे.
दोन्ही डोळे गारशी आहेत, इकडला जरा कमी आहे. ठीक आहे. ही पहिल्या रोला काय चालली दुधाला?
ही बघा 4 4 चालले.
4-4 चाललेली आहे. ठीक आहे. हिला किती टायमिंग आहे म्हणलं व्यवहारला?
20 दिवस घे.
20 दिवस घेईल का?
त्याची भरले.
ठीक आहे, तुम्ही बघून घ्या.
लय कास करायचे आम्ही.
हां, कास अजून व्हायचे आहेत. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या अजून एकदा मालक.
9309938180.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. गाभण विलेल्या म्हशी जर घ्यायच्या झाल्या कोणाला, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
म्हैस आई.
तर म्हशी मालक 10 आणलेत का?
हा.
सगळ्या गाभणच आहेत का?
हा का, आपण काय दिलेले आहेत.
बरं, किती वेळ त्याच्यात सगळ्या या?
दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, पहिला रोज.
बरं, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, पहिला रूममध्ये आहेत.
हा.
बरं, ठीक आहे. रेडा आपल्याकडलाच आहे का पलीकडे?
आपला गलाच.
काय सांगताय रेड्याची किंमत?
रेड्याचे 80,000 सांगा.
80,000 का? कसं आहे दाताला वगैरे?
नाही, अजून 1.5 वर्षाचा बच्चे.
आदत आहे का अजून?
हा, आता
1.5 वर्षाचा बच्चा आहे, आदत आहे अजून. बरं, 80,000 रुपये सांगायची किंमत सांगितलेली आहे या रेड्याची. फायनल काय सोडताय हिची?
बसले बैठकीला काय कमी.
बरं, ठीक आहे. आता ह्या सगळ्या गाभण आहेत म्हणलाव, ह्यांना व्यायला बरं, ह्यांना व्यायला साधारण किती टायमिंग आहे?
हा, ही गाभण आहे. तिला याला अजून एक 20 दिवस गेली.
बरं, 20 दिवस घेईल. नाही नाही, जेवढ्या सगळ्या लॉट आहे ना तुमच्याकडं, साधारण किती टायमिंग आहे सगळ्यांना व्यायला?
हा. याला 8 दिवस, 10 दिवस.
बरं, असे टायमिंग आहे. आणि दाताला कसे आहेत सगळ्या या?
हा. 4 दात आहेत, 2 दात आहे. आता हे 2 दात वाट.
ही 2 दात आहे का?
हा, पहिला ही गोरी वाट आहे.
बोरीमध्ये आहे का?
पहिलं पहिलं रे.
बरं, किती वेंदा ही? पहिला रूममध्ये आहे, 2 दात आहे.
2 दात आहे.
हिला व्यायला साधारण किती टायमिंग आहे?
हे अजून एक 20 दिवस घेते.
20 दिवस घेईल. ठीक आहे, चालते, बघून घ्या. किमती काय काय चालू आहेत आपल्यापासून?
किमती आपल्यापासून लाख, 1.25 लाख, 1.5 लाखापर्यंत.
बरं, 1.25 लाख, 1.5 लाख, 1 लाख अशा किमती चालू आहेत. ठीक आहे, चालेल.
ही पहिला रे, 2 दात येते.
पहिला रू 2 दात आहे का?
ते हळदले.
हळद लिहिली आहे का?
हा, तिला खाली हलगट.
काय खाली हिला? हलगट आहे. आता दुधाला किती चालू आहे ही?
दुधाला याला 4-4 हाले वासराला पाहिजे.
बरं, 4 वासराला पाजून 4-4.
हा.
ठीक आहे. आता या ज्या किमती तुम्ही सांगितलेल्या आहेत त्या किमतीत काय तर अजून आकडा कमी करचाल तुम्ही.
हा, कमी जास्त हो.
ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला.
9356 310 522.
9356 310 522. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर अशा कोणाला खात्रीशीर शिंगाळूमध्ये म्हशी घ्यायच्या झाल्या, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. या रेड्याची
त्याची 45,000.
45,000 रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे या रेड्याची. किती महिन्याचा आहे, वर्षाचा काय ही?
2.5 वर्षाचा आहे.
2.5 वर्षाचा आहे, बघून या तुम्ही. ठीक आहे, 45,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. आणि या इथल्या
ती 2 वर्ष, 1.5 वर्षाचा आहे.
1.5 वर्षाचा आहे, हिचं काय सांगताय?
23,000.
23,000 का? तर महाराज थोडं चालताना दाखवू. 23,000 रुपये किंमत सांगितलेली आहे मालकांनी.
ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. म्हशी आपलीच आहेत का?
होय.
हिचं काय सांगताय म्हशीचं?
90,000.
90. हे किती वेंदा आहे?
पहिल्यांदा.
पहिला रो आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
हिला 1.5 महिना होता.
1.5 महिना घेईल का? दाताला कशी आता ही?
दुसरी.
दुशी. बरं, सोडायची काय सांगताय हिचं? सोडीचं काय सांगताय? सोडायचं फायनल
80,000.
80,000पर्यंत खर्चाला. आता ही जी आकडे तुम्ही सांगितले ते आकड्यात काहीतरी कमी खर्चालाच आहे. कुठलं गाव आपलं?
नंदेश्वर.
नंदेश्वर. शेतकरी आपण. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
99 22 97 79 67.
99 22 97 79 67. ही आपल्याकडलीच आहे का?
आपल्याकडे.
हिचं काय सांगताय?
हिचं 90.
90. हे किती वेंदा आहे?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? हिला व्यायला साधारण किती टायमिंग आहे?
हिला 15 दिवस.
15 दिवस गेल का? तरी पहिल्या रोला किती चालली दुधाला?
पहिल्याला 4-4 चालली.
पहिल्या रोला 4-4 चाललेली आहे म्हणतात. आणि ज्या ही जी आकडे सांगितले त्या आकड्यामध्ये मालक किमती कमी करतो म्हणलेले आहेत. नंदेश्वरचे ते शेतकरी आहेत. तर ज्यांना कोणाला अशा म्हशी घ्यायच्या झाल्या तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ह्यांचे रेडे पण आहेत दोन. मालक
16-17 आहे त्या.
16-17 आहेत का? ही दावणच आहे का आपली?
हा.
बरं, यात किती गाभण आहेत आणि किती वेलेले आहेत?
यात सहा वेलेल्या आहेत.
बरं.
दहा गाभण आहेत.
6 वेलेल्या आणि 10 गाभण आहेत या मालकांकडं. ठीक आहे. साधारण किती वेळ किती वेळ आहे त्याच्यात सगळ्या या?
पहिल्या दुसऱ्याला.
पहिला रो, दुसऱ्या, तिसऱ्या. बरं, ठीक आहे. चौथ्या वेताची वगैरे?
काय नाही.
पहिला दूध, पहिला रो, दुसऱ्या आणि तिसऱ्या. आणि जी वेलेली आहेत त्यांना साधारण दूध कसं चालू आहे आता?
त्यांना साधारण दूध चालू आहे की 4 लिटर.
बरं.
टायमाला 5 लिटर.
बरं, एका टायमाला?
हा, दोन्ही टायमाला मिळून 10 लिटरचं माप चालू आहे.
दोन्ही टायमाचं मिळून 10 लिटर, 8 लिटर अशा चालू आहेत.
हां.
काय काय रेंज चालू आहेत, किमती काय काय चालू आहेत?
ही जी किंमत आहे की बघा, ही जी
नाही, तरी साधारण सुरुवात कितीपर्यंत आहे आणि लास्ट कितीपर्यंत?
साधारण सुरुवात आम्ही तरी 1.5 लाखापत्र, 1.75 लाख ते 80-90 पत्र.
1.5 लाखापर्यंत, 1.75 लाखापर्यंत ते 80,000पर्यंत द्याल.
हां.
बरं, ठीक आहे, चालतंय. ही जे आकडा तुम्ही सांगितलेला आहे त्या आकड्यात अजून काहीतरी कमी करचाल की तुम्ही?
कमी होईल की.
बरं, ठीक आहे.
म्हैस बघून.
दाताला कसे आहेत सगळ्या या?
दोन दात, चार दात, सहा दात.
दोन दात, दोन दात, चार दात. आणि जे वेलेले आहेत त्यांना खाली काय रेडा, रेडी?
रेड आहे.
रेडी आहेत का? बरं, ठीक आहे. मी जरा
दोघी तिघीला रेड आहे, दोघी तिघीला रेड आहे त्या.
बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
9579153151.
95791531 151.
151.
नाव काय आपलं?
नितीन नागेश सुरवशी.
नितीन नागेश सुरवसे यांच्या या म्हशी आहेत. मी जरा कास दाखवतो मागणं. मोबाईल नंबर दिलेला आहे मालकांनी. एकच मिनिट, मी जरा कास दाखवतो. कास वगैरे बघून घ्या तुम्ही. मालकांनी ज्या म्हशीची माहिती दिलेली आहे त्यांची ही कास दाखवतो मी तुम्हाला. जरा एक मिनिट मामा, जरा सारखा थोडं.
ज्यांना कोणाला अशा म्हशी घ्यायच्या झाल्या, मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, आपण फोन करू शकता. तिचं
तिचं 95.
95. हे किती वेंदा आहे?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा. बरं. वेलेली आहे कशी?
वेळ झाली, 25 दिवस टाइम.
व्यायला झालेली, 25 दिवस टायमिंग आहे का? तिसऱ्यांदा म्हणलो ना?
हा, तिसऱ्यांदा.
तरी दुसऱ्याला किती चालली दुधाला?
12 लिटर दूध काढले.
12 लिटर दूध काढलेले म्हणते दोन्ही टायमाचं. दाताला कशी आता ही?
जवळ आहे.
जळलेली. हिचं काय सांगताय सोडायचं?
हा,
सोडायचं काय सांगताय?
80 पर्यंत आले.
80पर्यंत आलं तर देऊ का? ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. या अशा पद्धतीनं गाभण म्हशी असतील, वेलेले म्हशी असतील, या मालकांनी किमती सांगितलेल्या आहेत. तर ज्यांना कोणाला म्हशी घ्यायच्या झाल्या, मी मालकांचा मोबाईल नंबर स्क्रीनवर देतो. मला मोबाईल नंबर अजून एकदा सांगा.
87 67
87 67 53 49 15.
53 49 15.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा जर म्हशी कोणाला घ्यायच्या झाल्या, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
1.25 लाख.
1.25 लाख का? जरा मागणं मारता म्हणजे कास वगैरे दाखवू.
अरे, सर मग.
1.25 लाख रुपये मालकांनी किंमत सांगितलेली. किती वेंदा ही?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे. दाताला कशी आहे आता ही?
आता संपले.
संपलेली आहे का? तरी दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
12 लिटर माप आहे.
12 लिटर माप आहे म्हणते. कुठली ती जातीला काय?
ते प्युअर आहे धुळा, आपलं जापर.
जापरमध्ये येते का? ठीक आहे. वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला?
10 दिवस.
10 दिवस घेईल का? सांगायची किंमत सांगितली, सोडायची काय सांगताय?
सोळा 1 लाख.
1 लाख. त्याच्या आतमध्ये काय करचाल का व्यवहाराला?
नाही नाही.
बरं, ठीक आहे. ह्याचं काय सांगताय?
ते 95 सांगतोय.
बरं, 95 सांगायला सांगते तर 90 आहे फायनल.
90 घ्या.
90ला सोडतो म्हणलेत. किती वेंदा ही?
तिसऱ्यांदा.
ठीक आहे. हे बी दाताला संपलेलीच आहे दिसते.
हा, खाली.
तरी दुसऱ्याला काही चालले दुधाला ही?
तिला 14 लिटर दूध आहे.
बरं.
अरे.
हिला व्यायला साधारण किती टायमिंग आहे?
हो?
हिला व्यायला साधारण 10 दिवस गेल का?
10 दिवस.
ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या तुमचा असला तर.
83 78.
83 78
91 14 1.
91 14 51. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. ही मालक आहेत समोर. कुठलं गाव आपलं?
करकंब.
करकंब. करकमची आहेत ही. तर ज्यांना कोणाला अशा रिंगवाल्या म्हशी घ्यायच्या झाल्या, अजून किती लॉट येणार आहे तुमचा?
5 आहे.
5 येणार आहेत का? सगळ्या रिंगवाल्याच आहेत.
हा.
ठीक आहे. जर ज्यांना कोणाला अशा म्हशी घ्यायच्या झाल्या, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
खात्री बस सडाच्या भांड्या बोली.
सडाच्या आणि भांड्याच्या बोलीत देणार. ठीक आहे, चालेल.